आमदार satej patil यांनी आम्हाला जनता दलासह वडिलांच्या मायेनं स्वीकारलंय, अशा भावना गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा आणि जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी यांनी व्यक्त केल्या. त्यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह कोल्हापुरातील अजिंक्यतारा कार्यालयात आमदार satej patil यांची भेट घेतली. त्यावेळी त्या बोलत होत्या. आज गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांच्यासह गडहिंग्लज, चंदगड, राधानगरी, भुदरगड तालुक्यातील जनता दलाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित काम करण्यासाठी त्यांची भेट घेतली. यावेळी स्वाती कोरी यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आमदार satej patil हे केवळ जिल्ह्याचे नेते नसून ते maharashtra चे नेते आहेत. आतापर्यंत आमचा वापर सर्व जणांनी केला, मात्र आमच्या पदरात काहीच पडलं नाही. आता आमदार satej patil यांनी जनता दलासह आम्हाला वडिलांसारखंच मायेनं स्वीकारलंय. अनेक पक्षांनी आम्हाला ऑफर दिली होती, मात्र आमदार satej patil हे एकमेव नेते असे आहेत की त्यांनी आम्हाला आमच्या जनता दलासह स्वीकारलं. याबद्दल त्यांचा ऋणी असल्याचं कोरी यांनी सांगितलं. या क्षणापासून आम्ही सर्वजण आमदार satej patil यांचं नेतृत्व स्वीकारलंय. इथून पुढे loksabha, विधानसभेसह सर्वच राजकीय निवडणुकांत आम्ही आमदार satej patil यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं कोरी यांनी सांगितलं. आमचे वडील स्वर्गीय माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांचा जो आधार होता, तोच आधार आमदार satej patil यांच्याकडून मिळाल्यानं आम्हाला मोठं बळ आल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.